नमस्ते। श्री बालाजी बहुउद्देशीय शिक्षण संस्था द्वारा संचालित गुरुकुल सीबीएसई और भास्करवार पब्लिक स्कूल की अभूतपूर्व सफलता के बाद अब दिग्रस शहरवासियों की सेवा में डॉक्टर विवेक भास्करवार जी की मार्गदर्शन में प्रस्तुत किया जा रहा है एक और प्रतिष्ठित शिक्षण संस्थान चाणक्य इंटरनेशनल स्कूल। शिक्षा में उत्कृष्टता और बेहतरीन सुविधाओं के साथ 2025-26 के लिए प्रवेश शुरू हो चुके हैं।
नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. आरोग्य संकल्प अभियानाला दिग्रस मतदारसंघात भरभरून प्रतिसाद. मृद व जलसंधारण मंत्री तथा यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार संजय राठोड यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून महाआरोग्य समिती यवतमाळ द्वारा आयोजित दत्ता मेघे आयुर्विज्ञान संस्था संचलित आचार्य विनोबा भावे ग्रामीण रुग्णालय सावंगी मेघे यांच्या संयुक्त विद्यमाने आरोग्य संकल्प अभियान अतिविशेष उपचार सुविधेसह भव्य मोफत रोग निदान, शस्त्रक्रिया उपचार व औषधी वाटप शिबिर दिग्रस, दारव्हा व नेर येथे काल दिनांक 15 जून रोजी भरगच्च प्रतिसादाने संपन्न झाले. दिग्रस येथे 1855 रुग्णांनी तपासणी करून घेतली. यामधील 855 रुग्ण पुढील उपचाराकरिता रेफर करण्यात येईल. दारव्हा येथे 1849 रुग्णांची तपासणी झाली. यामध्ये 817 रुग्णांना पुढील उपचाराकरिता रेफर करण्यात येईल. नेर येथे 1760 रुग्णांची तपासणी करण्यात आली. त्यापैकी 938 रुग्ण पुढील उपचाराकरिता रेफर करण्यात येईल. ज्या रुग्णांना पुढील उपचाराकरिता पाठवण्यात येणार आहे, त्याचे सर्व खर्च विविध योजनेमधून करण्यात येईल. तर रुग्ण व सोबत एक नातेवाईक यांचा येणे जाण्याचा खर्च स्वतः पालकमंत्री नामदार संजय राठोड करणार असल्याचे दिग्रस शहर प्रमुख डॉक्टर संदीप दुधे यांनी यावेळी सांगितले आहे. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.